शाहू छत्रपती केएसए चषक वरिष्ठ गट फुटबॉल स्पर्धेत आज दिलबहार सारख्या दिग्गज संघाला थोपवत सम्राटनगर स्पोर्ट्स संघानं अटीतटीच्या सामन्यात बरोबरी साधली. सामन्याच्या संपूर्ण वेळेत दोन्ही संघांना एकही गोल नोंदवता आला नसल्यानं हा सामना शून्य शून्य अशा बरोबरीत सुटला. तत्पूर्वी खेळल्या गेलेल्या वेताळमाळ तालीम आणि बीजीएम संघातील सामन्यात वेताळमाळ संघानं तीन शून्य अशा गोल फरकानं विजय मिळवला. छत्रपती शाहू स्टेडियमवर केएसए लीग वरिष्ठ गट फुटबॉल स्पर्धा सुरू आहे. या स्पर्धेत आज दुपारच्या सत्रात वेताळमाळ तालीम मंडळ आणि बीजीएम स्पोर्ट्स संघात सामना झाला. प्रारंभापासूनच या सामन्यात वेताळमाळनं आपली पकड ठेवली. सामन्याच्या बावीस, चोवीस आणि सव्वीसव्या मिनिटाला आकाश माळी यानं गोलची नोंद करत हॅट्रिक साधली. तसंच या सामन्यात पूर्वार्धातच तीन शून्य अशी आघाडी घेतली. या गोलची परतफेड करण्यासाठी बीजीएम स्पोर्ट्सकडून ओंकार पाटील, वैभव राऊत, सुजल सुतार यांच्यासह आघाडीच्या फळीतील खेळाडूंनी आक्रमण केली. मात्र वेताळमाळच्या बचावफळी आणि गोलरक्षकाकडून ही आक्रमणं परतावून लावण्यात आली. वेताळमाळकडून राहुल पाटील, प्रणव कणसे, सिद्धेश पांढरे, मणिकंडन, संदीप पवार यांनी आक्रमक खेळाचं प्रदर्शन घडवत सामना जिंकला. सायंकाळच्या सत्रात सम्राटनगर स्पोर्ट्स आणि दिलबहार तालीम अ संघात सामना झाला. सामन्याला सुरुवात झाल्यानंतर दोन्ही संघाच्या खेळाडूंकडून आक्रमक चढाया झाल्या. मात्र पूर्वार्धात दोन्ही संघातील खेळाडूंना मिळालेल्या संधीचं गोलमध्ये रूपांतर करता आलं नाही. उत्तरार्धात सम्राटनगरच्या चिरंजन कामते, अभिषेक सिंग, ओंकार जाधव, आकाश काटे, यासिन नदाफ यांनी तर दिलबहारकडून रोहन दाभोळकर, सतेज साळोखे, प्रीतम भोसले, सुशांत अतिग्रे, शोएब बागवान, अल्सेन्स यांनी चांगल्या खेळाचं प्रदर्शन घडवलं. मात्र दोन्ही संघांना सामन्याच्या अखेरपर्यंत गोल नोंदवता आले नसल्यानं हा सामना गोल शून्य बरोबरीत सुटला.